चहा पोळीपेक्षा मला वाटतं दूध पोळी चांगला पर्याय ठरेल, कारण चहामध्ये एकतर उकळतो आपण, त्यात टॅनिन्स खूप तयार होतात आणि त्याच्यामुळे पोळीतले चांगले घटक शोषले जात नाहीत, त्यातलं आयर्न, कॅल्शियम ह्या गोष्टी ॲब्झॉर्ब होत नाहीत टॅनिन्समुळे.
हम्म हम्म
तर दूध पोळी हा चांगला पर्याय. चहा आधेमध्ये कधीतरी प्यायला हरकत नाही, पण कुठल्याही अन्न पदार्थाबरोबर चहा घेणं हे काही फार चांगलं कॉम्बिनेशन नाही.
आवड म्हणून.
अनुवंशिकता ही फक्त तुम्ही जीन्सनीच नाही कॅप्चर करत, म्हणजे जीन्सनी तर येतेच अनुवंशिकता आपल्यामध्ये, पण त्या कुटुंबाचं खाणं पिणं, त्याच्या सवयी ह्या पण पुढच्या पिढीमध्ये उतरतात.
हम्म सवयी, बरोबर.
तर त्याही जर का तुम्ही तशाच उचलल्यात तर मग आपण म्हणू शकतो की हे पूर्णपणे अनुवंशिक आहे, कारण की जीन्स पण आलेत आणि चुकीच्या सवयी पण आल्यात.
आणि सवयी पण आल्या. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण नेहमी शास्त्रीय चर्चा करत असतो आरोग्याविषयीची. आणि नुकतंच आपण आरोग्य मंथन नावाचं जे सदर सुरू केलेलं आहे त्याला तुम्ही प्रेक्षकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिलाय, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आरोग्य मंथन या पॉडकास्टमध्ये आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांना बोलवून त्यांच्याकडून आरोग्याचे वेगळे पैलू समजून घेत आहोत. तर या मालिकेतलाच हा आणखी एक आज नवा भाग आज तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या पाहुण्या आहेत डॉक्टर तेजस लिमये, त्यांचं आधी स्वागत करते, त्यांची ओळख करून देते आपल्या पाहुण्यांना, प्रेक्षकांना.
नमस्ते,
डॉक्टर तेजस लिमये आहेत, या कन्सल्टंट nutritionist आहेत, आहार तज्ज्ञ आहेत, जे के एम हॉस्पिटलमध्ये डायबेटीस युनिट आहे तिथे कन्सल्टंट आहेत आणि जस्ट फॉर हार्ट्स नावाची त्यांची टीम आहे, त्याद्वारे त्या नागरिकांना आणखी निरोगी राहण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. शिवाय गुरुकुल म्हणून एक प्रकल्प आहे ज्ञानप्रबोधिनीचा, त्याच्या त्या व्यवस्थापक सुद्धा आहेत. विशेष ओळख म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीमधल्या टॉपर आहेत, त्यासाठी त्यांचं अभिनंदन. <clears throat> बारा रिसर्च पेपर्स त्यांच्या नावावर आहेत आणि ही खूप मोठी कामगिरी आहे. कुठलंही संशोधन करून पेपर पब्लिश करणं हे खूप कष्टाचं आणि तेवढंच मानाचं सुद्धा काम आहे. आणि शंभर पेक्षा जास्त व्हिडिओ डायबेटीस या स्पेशल विषयावर त्यांनी बनवले आहेत आणि ते जस्ट फॉर हार्ट्स या युट्यूब चॅनलवर प्रेक्षकांसाठी उपलब्ध पण आहेत. तर अशा तेजसचं मी आज खूप खूप स्वागत करते. विशेष गोष्ट प्रेक्षकांना सांगायला आवडेल की आम्ही दोघी ज्ञानप्रबोधिनीच्या विद्यार्थिनी आहोत आणि ज्ञानप्रबोधिनीशी आमची घरं पण जोडलेली आहेत, त्यामुळे ज्ञानप्रबोधिनीचं कुटुंब असं आमचं आहे. आणि आज दोघींचा या रहम किंवा आरोग्य मंथनमुळे भेटण्याचा योग आला, तर आज खूप आनंद होतोय. त्यासाठीच अर्हम परिवाराकडून एक छोटंसं गिफ्ट तेजससाठी.
धन्यवाद. Thank you.
ही आमचीच अर्हमची प्रॉडक्ट्स आहेत, ती तुला नक्की आवडतील अशी आशा आहे. तर आपण सुरुवात करूया पॉडकास्टला. आज आपण विषय घेतलाय की आहाराविषयीची काही समज किंवा गैरसमज काय असतात जनरली, कारण खूप मोठी लिस्ट होईल अशी म्हटलं तर. तर त्याविषयी आपण सुरुवात करूया बोलायला.
सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारावा वाटतो, सध्या प्रोटीन विषयी खूप बोललं जातंय, म्हणजे मला वाटतं एक दृष्टीने तो हाईप केला जातो विषय, आणि त्यामुळे तरुण पिढीच्या डोक्यात सतत असतं की माझं मला पूर्ण प्रोटीन मिळतंय का, नसेल मिळत तर मग मी सप्लिमेंट्स घ्यायला हवीत का? या बाबतीत तुझं काय म्हणणं आहे?
स्पेशली जे जिम गोअर्स आहेत त्यांच्यामध्ये ही क्रेज खूप असते की जिमची पायरी चढली की लगेचच सप्लिमेंट्स घ्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि थोडेसे फिटनेस ट्रेनर्स पण जिममध्ये जे असतात ते इन्सिस्ट करतात की तुम्हाला मसल्स चांगले हवे असतील, फिटनेस हवा असेल तर प्रोटीन्स घ्यायला पाहिजेत आणि मग सप्लिमेंट्स सर्रास रिकमेंड केले जातात. पण मुळात मी सांगते की सप्लिमेंटचा अर्थ आधी समजून घ्या. आपण परीक्षेचं उदाहरण देते, शा-, शा-, शाळेत असताना आपण जेव्हा पेपर लिहितो तेव्हा आपण नेहमी आधी मुख्य उत्तरपत्रिकेवर लिहायला सुरुवात करतो आणि मग जेव्हा गरज पडते तेव्हा आपण सप्लिमेंट अटॅच करतो.
राईट. हम्म हम्म अगदी बरोबर.
आधी सप्लिमेंटवर लिहायला नाही सुरुवात करत.
हम्म हम्म हम्म
तर ती गंमत आहे. तर आधी तुमचं पूर्ण डाएट आपण रिव्ह्यू करायला हवं, डाएटमध्ये प्रोटीन्स कसे ऍड करता येतील हे बघायला हवं.
हम्म
आणि कधी कधी तेवढं पुरतं डाएट थोडंसं मॉडिफाय करून तुमच्या आवश्यकतेइतके प्रोटीन्स अगदी नव्याण्णव टक्के वेळेला घेता येतात.
बरं.
एखादा टक्का असं पॉसिबिलिटी असते की तेवढे प्रोटीन्स पुरत नाहीयेत किंवा काही जणांना काही प्रोटीन्स डायजेशनचा प्रॉब्लेम असतो, अशांमध्ये सप्लिमेंटेशन हा उपाय आहे.
हम्म हम्म अच्छा,
पण सुरुवातीलाच तो उपाय घेऊ नये किंवा त्याचा विचार करू नये.
म्हणजे सरसकट सगळ्यांसाठी नाहीये.
एक्झॅक्टली.
ज्यांना स्पर्धेत जायचं आहे, ॲथलेटिक्समध्ये जायचं आहे, काही परफॉर्म परफॉर्मन्स करायचा आहे, अशांसाठी आपण सप्लिमेंट म्हणून सुचवतो आणि तेही डॉक्टरांच्या किंवा आहार तज्ञांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवा.
हो, बरोबर बरोबर.
सध्या सगळेजण कुठल्या ना कुठल्या कंपनीचं एकमेकांना सुचवून घेत असतात, ते मात्र टाळायला हवं.
हो, आणि जाहिराती बघतात. हा,
हो, जाहिरातींनी एक ब्रेन वॉश केलेला असतो. शाकाहारी जेवणातनं पुरेसं प्रोटीन मिळतं का?
हो, अगदी मिळतं. म्हणजे असं समज आहे की शाकाहारी जेवणामध्ये प्रोटीन्स कमी असतात किंवा ती चांगल्या दर्जाची नसतात. तर एका अर्थी हे बरोबर आहे की तुम्ही सिंगल सिंगल प्रोटीन सोर्स बघितलात शाकाहारी जेवणातला, की फक्त डाळ बघितली किंवा फक्त धान्य बघितली, तर त्यातली प्रोटीन्स कदाचित परिपूर्ण नसतील.
हम्म
पण ते जर का तुम्ही चांगल्या कॉम्बिनेशनमध्ये घेतलीत, म्हणजे डाळ आणि धान्य ह्याचं कॉम्बिनेशन घेतलं तर ते एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतात की जे डाळीत नाही आहेत अमायनो ऍसिड्स ती तुम्हाला धान्यातनं मिळतात, जी धान्यात नाही आहेत ती डाळीतनं मिळतात.
हम्म
आणि तो एक चांगला म्हणजे काय म्हणतात त्याला, एक परिपूर्ण स्रोत होतो प्रोटीन्सचा. आणि आपल्या भारतीय आहार पद्धतीमध्ये असेच कॉम्बिनेशन्स आहेत. आपण कधी नुसता भात खात नाही किंवा नुसती पोळी खात नाही, वरण पोळी, वरण भात, दही भात, असे जे कॉम्बिनेशन्स आहेत ह्या कॉम्बिनेशन्समुळे बऱ्यापैकी प्रोटीन्स हे पूर्ण चांगल्या क्वालिटीचे आणि हवे तेवढे पुरेसे क्वांटिटीचे पण मिळू शकतात.
हम्म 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 त्यामुळेच प्रेक्षकांनी फॉलो करताना किंवा एखादा गोष्टीवर अंमल करताना त्याचा अभ्यास पण करायला हवा. नुसतं सोशल मीडियावर सगळे सांगतायत, मित्रांनी सांगितलं, अमुकनी सांगितलं म्हणून प्रोटीन्स घेण्याऐवजी वैयक्तिक आपला आहार कसा आहे, जीवनशैली कशी आहे त्याचा विचार करून मग हे ठरवायला पाहिजे. याला जोडून आणखी एक प्रश्न की क्वांटिफाय जे कराय करायचं म्हणजे काही काही माझे पेशंट्स आहेत ते डायनिंगवर छोटा काटा ठेवलेलाच असतो आणि मोजून खाणं ग्राम्समध्ये, इतक्या कॅलरीज मला हव्यात मग इतक्या मोजून खाणं, याच्याविषयी काय सांगशील?
तर सगळ्यांना शक्य होत नाही आणि जे करतात ते पण खूप दिवस करतात असं नाही. सुरुवातीला उत्साहाच्या भरात करतात आणि मग विसरून जातात.
हम्म. हम्म.
त्यामुळे ग्रॅम्समध्ये अगदी मोजून खाण्यापेक्षा त्याला काहीतरी आपण कन्व्हर्ट करू शकलो पोर्शन साईजमध्ये, की एक वाटी, अर्धी वाटी किंवा किती चमचे, टीस्पून, टेबल स्पून, तर ते थोडं सोपं होतं, म्हणजे लेमॅनला समजायला सोपं होतं आणि मग ते सगळ्यांना आपण ऍप्लिकेबल होईल असं करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. कारण आयुर्वेद हा प्रकृती आणि ऋतू यानुसार जेवणाची मात्रा सुद्धा बदलते, रोजच्या रोज बदलू शकते.
हम्म. बरोबर.
म्हणजे आपण एक वाटी आज खायची आहे डाळ असं ठरवलं आणि ती रोज नाही खाऊ शकणार कदाचित, कारण नुसतं खाण्यापेक्षा ते पचवणं पण रोजच्या रोज मोजून तसा आहार घेतात, तर तो घेणं योग्य आहे का?
एक्झॅक्टली. हा, म्हणजे तुम्हाला त्याचं मागचं लॉजिक माहिती असेल तर हरकत नाही, पण हे सगळ्यांना शक्य होत नाही आणि कायम शक्य होत नाही. म्हणजे करणारे सुरुवातीला करतात, नंतर सोडून देतात. आणि सगळ्यांकडेच वजनाचा काटा असेल किंवा सगळ्यांनाच एवढं अवेअरनेस सगळ्यांमध्ये असेल डाएटबद्दल असं नाही सांगता येत. त्यामुळे nutritionist नीच देताना जर का तुम्हाला सोप्या शब्दात सांगितलं किंवा सोप्या मेजरमेंट्समध्ये सांगितलं की किती वाटी, किती चमचे किंवा किती पोर्शन तुमच्या मुठी एवढं एखादी गोष्ट, असं काहीतरी सोपे सोपे त्याला टॅक्ट्स आहेत, तर ते सगळ्यांना ऍप्लिकेबल होऊ शकतं. आणि मुळात किती आपण खातो हे बदलू शकतं वेगवेगळ्या ऋतूंनुसार तुम्ही म्हणलात तसंच.
हम्म.
आणि इतरही काही त्याला आहेत की फिजिओलॉजिकल तुमचे जे, म्हणजे कधी काही प्रेग्नन्सी आहे तर बदलतं, कधी आजारी आहोत आपण तर बदलतं.
हम्म.
त्याच्यामुळे असं सरधोपटपणे काही करण्यापेक्षा इंडिव्हिज्युअलायझेशन त्याच्यामध्ये, पर्सनलायझेशन हे थोडंसं आलं पाहिजे.
बरोबर. तर हा झाला आपला सप्लिमेंट्सचा आणि प्रोटीन्सचा विषय. म्हणजे सारासार विचार करून गोष्टी ठरवायच्या आहेत हे महत्वाचं आहे. आणि तेच काम मला वाटतं तूही आणि मीही चॅनलद्वारे करत असतो, की ज्यामुळे आरोग्याचा किंवा आहारशास्त्राविषयी शिक्षित करावं सामान्य लोकांना आणि त्यांनी आणखीन जागृत होऊन विवेकाने हे निवड करावी असा आपला उद्देश आहेच. पुढचा प्रश्न आहे की ओट्स किंवा चिया सीड्स असे जे एक्झॉटिक आजकाल फूड्स आहेत किंवा बेरीज आहेत, अवाकाडो आहे, हे अगदी काय म्हणायचं त्याला इसेन्शियल झालं आहे की ते खाल्लं नाही तर तुम्ही म्हणजे फिटनेस फ्रीक आहे की नाही अशी शंका येईल लोकांना. म्हणजे सकाळी ओट्स खाऊन दिवसाची सुरुवात केली तर तुम्ही आरोग्याचा जास्त विचार करता असा एक समज निर्माण झालाय, तर त्याविषयी काय म्हणशील?
म्हणजे हे असं फॅशन्स अनेक येतात आणि जातात आणि त्या त्या ट्रेंडमध्ये तुम्ही राहिलात तर तुम्ही अपडेटेड आहात आणि तर तुम्ही चांगलं करताय असा समज असतो. पण या सगळ्याला भारतीय पर्याय आहेत आणि याच्यापेक्षाही चांगले पर्याय आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं झालं तर साधं आपलं किनुआ हल्ली खूप जण खातात, पण किनुआपेक्षा जास्ती चांगलं आपल्या भारतातलं मिलेट म्हणजे राजगिरा.
हम्म. हो हो हो
तर स्वस्त पण आहे आणि आपल्याला लोकल म्हणजे आपल्या जवळ बनणारं, आपल्याला पचेल असं आणि थोडक्यात आपल्या कृषीप्रधान देशाला जे सपोर्ट करेल असं तुमचं वर्तन असलं पाहिजे.
हो हो
मला वाटतं की बाहेरचे फूड्स आपल्याकडे आणून ते विकत घेण्यापेक्षा ऑलिव्ह ऑइल खूप जण वापरतात, ऑलिव्ह ऑइलमध्ये मुफा खूप आहे, मुफा नावाचं फॅट, तर तसंच आहे शेंगदाण्याच्या तेलामध्ये आपल्या.
हम्म. हम्म हम्म. बरं बरं.
त्याच्यामुळे कुठल्याही याला जर का भारतीय पर्याय उपलब्ध असेल तर तोच घ्यावा आणि नसेल एखादा ह्याला पर्याय तर आपल्यासाठी ते नाही अन्न असं समजायला सुद्धा हरकत नाही, असं मी बऱ्याचदा सांगते.
हो. मी पण बऱ्याचदा सांगते, जिथे जे उगवतं तिथे तेच पचतं.
हो ग.
त्यामुळे आपल्या परिसरात उगवतोय का हा प्रकार, तो विचार करून खायला पाहिजे. कधीतरी फॅशन म्हणून, चवीला बदल म्हणून खायला हरकत नाही, पण तो खूप आवश्यक असतो असं काही नाही.
हो. बरोबर.
एक आवळा ज्यूस आणि ॲलोवेरा ज्यूस उपाशीपोटी घेण्याची एक फॅशन आहे. ही पण अशी एक तरुण वर्ग आहे जो इम्पोर्टेड फूड्स खातो आणि जो मध्यम वयीन किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांना असं वाटतं की आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस रोज घेतलाच पाहिजे, तोही रेडीमेड.
हो. हं, हं.
त्याविषयी काय म्हणशील?
आता सकाळी उठल्या-उठल्या चहा बिस्किट खाण्यापेक्षा मला हा पर्याय जरा ठीक वाटतो, की काहीतरी आवळा ज्यूस घेतला किंवा एलोवेरा ज्यूस घेतला किंवा काय दालचिनी, लिंबू पाणी घेतलं.
अच्छा. <laughs> हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं.
तर हे पर्याय तसे चांगले आहेत त्या मानाने.
हं, हं.
पण घरी केलेलं जर काय असेल तर जास्ती चांगलं. तर आवळा सीझनमध्ये असतो आणि आपल्याला तो साठवून पण ठेवता येतो. म्हणजे आवळ्याचा ज्यूस तुम्ही घरी काढून फ्रीझरमध्ये ठेवलात की तो वर्षभर राहतो.
हो. हो, हो, हो. बरोबर.
तर बाहेरच्या तयार केलेल्या ज्यूसमध्ये निश्चितच त्याच्यामध्ये प्रिझर्व्हेटिव्हज असणार आणि त्याची तशी क्वालिटी नसणार जी आपण घरी करतो.
प्रिझर्व्हेटिव्ह असतात. बरोबर.
त्यामुळे शक्यतो घरी केलेले असे घ्यायला हरकत नाही. आणि खूप जण गरम पाण्यात घालतात हे सगळं, म्हणजे गरम पाण्यात आवळा, गरम पाण्यात लिंबू, हे मुळात थोडंसं बदललं पाहिजे, कारण व्हिटॅमिन सी रिच फूड्स हे थोडेसे गार पाण्यात घेतले पाहिजेत.
हं, हं. हं. हो, हो. अच्छा.
ते मला आवर्जून सांगावंसं वाटतं की तेवढी चूक करतो, तेवढी टाळली तर त्याचे बेनिफिट्स मिळतील आपल्याला.
हो. आयुर्वेदाच्या दृष्टीने तर आंबट पदार्थांनी दिवसाची सुरुवातही करू नये, म्हणजे लिंबू विशेषतः.
हम्म, हम्म. हम्म.
आवळा जरी आंबट असला तरी त्याचा तसा परिणाम होत नाही जसा लिंबूचा तीक्ष्ण गुण करतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे लिंबू पाणी घेणं हे पण एक मिथ आहे मला वाटतं, की उठलं की आधी लिंबू पाणी मध हे कॉम्बिनेशन ते सगळ्यांना सगळ्या वेळी सूट करेल असं नाही. त्यासाठी पण काही नियम आहेत प्रकृतीचे, पचनशक्तीचे, ऋतूचे, आणि त्यानुसार ते घ्यायला पाहिजे.
बरोबर. ज्यांना नाही सूट होत त्यांनी नाही, काहींना लिंबू घेऊन त्रास होतो, सो अशांनी नाही घ्यायला हवं.
बरोबर, बरोबर.
पण चहाविषयी म्हणजे तुमचं काय मत आहे की चहाने सुरुवात करतात दिवसाची?
आता हम्म.
मला खूप विचित्र वाटतं बऱ्याचदा की सकाळी ऍसिडिटी वाढवणारी गोष्ट सकाळ सकाळ घेतो.
हो, शंभर टक्के चहा योग्य नाहीये. हो हो, वाढतेच वाढतेच. बऱ्याच भारतीयांचं सकाळचं पहिलं अन्न असतं चहा आणि पोळी.
हो.
त्याच्याविषयी काय म्हणशील?
हा, चहा पोळीपेक्षा मला वाटतं दूध पोळी चांगला पर्याय ठरेल, कारण चहामध्ये एकतर उकळतो आपण, त्यात टॅनिन्स खूप तयार होतात आणि त्याच्यामुळे पोळीतले चांगले घटक शोषले जात नाहीत, मग त्यातलं आयर्न, कॅल्शियम ह्या गोष्टी ॲब्झॉर्ब होत नाहीत टॅनिन्समुळे.
हम्म. हम्म.
तर दूध पोळी हा चांगला पर्याय. चहा आधेमध्ये कधीतरी प्यायला हरकत नाही, पण कुठल्याही अन्न पदार्थाबरोबर चहा घेणं हे काही फार चांगलं कॉम्बिनेशन नाहीये.
आवड म्हणून. त्यामुळे लोहाचं, काही खनिजांचं ॲब्सॉर्प्शन आपण कमी करतो, आणखी आपल्या nutrition मध्ये कमतरता होऊ शकतात.
एक्झॅक्टली.
त्यामुळे दूध पोळी हा ऑप्शन आहेच, किंवा अगदीच तुम्हाला चहाची फारच तल्लफ येत असेल तर काही हर्बल टी असतात, जसं मी तुला आता दिलेलं आहे आमचा हर्बल टी, त्याच्याबरोबर तुम्ही पोळी आणि काही सुकामेवा असं खाल्लं तर ते मला वाटतं कम्प्लीट food होऊ शकतं, त्यातनं काहीतरी nutrition मिळेल. आणखी एक प्रश्न, आजकाल प्रोबायोटिक म्हणून कांजीचा खूप सोशल मीडियावरच खूप प्रचार प्रसार होतोय. आयुर्वेदामध्ये कांजीचं वर्णन आहे, पण ते औषध स्वरूपात आहे, सगळ्यांनीच ती घ्यावी असं आयुर्वेदात नाही म्हटलेलं, कारण पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना त्यांनी जास्त पित्त पण होऊ शकतं, ती आंबवलेली आहे, फर्मेंटेड आहे. एकूणच फर्मेंटेड फूड्सचा पण मला वाटतं आता आपल्याला अतिरेक पण होतोय की रोज इडली, डोसा, रोज ब्रेड किंवा हे असे कांजीसारखे प्रोबायोटिक्स सगळ्यांना आवश्यक असतात का?
सगळ्यांना आवश्यक असतात म्हणण्यापेक्षा कुठल्या प्रकारचे कोणी घ्यावेत असं मी थोडंसं सांगेन.
हम्म हम्म हा
प्रोबायोटिक सगळ्यांनाच हवेत, पण वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळे सूट होणारे पदार्थ. आता दही ताक हा सगळ्यात सोपा प्रोबायोटिक्स असणारा पदार्थ आहे, तर काहींना नाही जमत, म्हणजे दही ताक घेतल्याने त्रास होतो.
हो, प्रोबायोटिक आहे. हा
माशांसाठी कांजी किंवा इतर काही पदार्थ.
हा
आता लोणचं काहींना माहिती असतं, लोणच्यामध्ये प्रोबायोटिक असतात म्हणून लोक लोणचं इतकं खायला लागलेत. माझ्या माहितीतले काही असे आहेत की आम्ही प्रोबायोटिकसाठी लोणचं खातो, पण त्या लोणच्यामध्ये बाकीचे घटक जे आहेत ते हार्मफुल आहेत ह्याचा विचार करत नाही.
बरं. हो. हम्म
तर असं कॉम्बिनेशन तुम्ही जे घेताय त्याचा अपाय काही झाला नाही पाहिजे आणि सगळंच एकदम घेण्याची गरज नाहीये.
हम्म
थोडं थोडं आणि त्याचा डोस काही ठराविक रेग्युलरली घेतला तर जास्ती फायदा होईल असं मला वाटतं.
म्हणजे नुसतं घेणं महत्वाचं नाही, ते पचवणं तितकंच महत्वाचं आहे.
हा, येस.
आपला अग्नी त्या कुठल्याही अन्नावर काहीतरी एक प्रोसेस करत असतो. कितीही चांगलं food खाल्लं आणि दोन व्यक्तींनी एकसारखंच खाल्लं तरी प्रत्येकाची बॉडी त्यावर काहीतरी वेगळी प्रोसेस करते. त्याला पचनशक्ती असं म्हटलंय आयुर्वेदाने आणि त्यानुसार आपला आहार ठरवायचा आहे प्रत्येकाने. त्यामुळे एक गोष्ट चांगली आहे म्हणून सरसकट त्याच्या मागे धावण्याचा जो सध्याचा ट्रेंड आहे त्याला मला वाटतं आपण आवर घातला पाहिजे. दुधाचा आत्ता विषय निघाला, पण सध्या म्हणजे तुझंही ऑब्झर्वेशन आहेच की दुधाच्या क्वालिटीची आपल्याला खात्रीच उरली नाही. शहरांमध्ये तर मुळीच नाही, आमच्यासारख्या गावांमध्ये अजूनही दूध उपलब्ध आहे, खात्रीचं दूध. पण शहरांमध्ये त्याच्यात एका जागी बांधून ठेवलेल्या गायी, त्यांना दिलेले हार्मोन्सचे इंजेक्शन, एकतर जर्सी किंवा हायब्रिड गायी, आणि मग प्रोसेस्ड होऊन येणारं जे दूध आहे शाकाहारी लोकांसाठी खरं म्हणजे तो चांगला सोर्स आहे. पण मग काय म्हणशील दुधाविषयी, घ्यावं की नाही घ्यावं?
हल्ली या बाबतीत जरा चांगला ट्रेंड आला असं मला वाटतं की ए टू मिल्क हल्ली घ्यायला लागलेत बरेच जण, की देशी गाईचं किंवा हल्ली मिळतं आणि बऱ्याच ठिकाणी आता नवीन त्यांनी सुरू केलेत गोठे.
हम्म यायला लागलंय. हो हो हो
तुमच्या माहितीतलं असं कोणी असेल की जिकडे खरंच देशी गाई आहेत, कारण त्याला काही अजून लेबलिंग आणि असे ऑथेंटिकेशन काही नाहीये, म्हणजे आपल्याला पॅकवरती कळत नाही की हे ए टू आहे, ए वन आहे, काय आहे.
हो हम्म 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 हो हो
तर माहितीतलं कोणी असेल तर हरकत नाही घ्यायला. पण हे जे प्रोसेस्ड पाश्चराइज दूध असतं त्याच्यात बरेच म्हणजे नेहमीचं जे नॉर्मल दूध आहे ताजं जे येतं घरी आणि प्रोसेस केलेलं याच्यामध्ये बराच फरक आहे. तुम्ही म्हणलात तसं त्याच्यामध्ये बरेच केमिकल्स, हॉर्मोन्स याचे अंश आहेत. शिवाय त्याचं किती प्रमाणात सेवन करावं हा थोडासा वादाचा मुद्दा आहे.
हम्म
पण ठीक आहे, लहान मुलांना कॅल्शियमची तेवढी गरजही असते, कॅल्शियम, प्रोटीनची, आणि स्पेशली व्हेजिटेरियन्स असतील तर त्यांच्यामध्ये बी ट्वेल्व मिळण्याचा एकमेव स्रोत आहे दूध.
एकमेव सोर्स आहे.
त्याच्यामुळे त्याचं पूर्ण बंद करणं हा काही त्याच्यावरचा पर्याय नाहीये. पण त्यातल्या त्यात देशी गाईचं मिळालं, ते आपण फर्मेंट करून ताकाच्या स्वरूपात, दह्याच्या स्वरूपात घेतलं तर चांगलं राहील.
हम्म ताक is better than मिल्क, कारण त्याच्यावर काही ना काही प्रोसेस झालेली आहे, बॅक्टेरियाने केलेली आहे.
हा, ताक बरोबर, प्रक्रिया झाली आहे आणि करेक्ट, प्रोबायोटिक पण आहे.
कारण त्याच्यामुळे मला असं वाटतं की पीसीओडी म्हणा, ब्रेस्ट कॅन्सर म्हणा, असे हार्मोनल इश्यूज दिवसेंदिवस वाढण्याचं कारण तेही एक असू शकतं.
बरोबर, पचायलाही ताक सोपं आहे.
बाकीची आहेच आहेत.
हो.
अ, दुधापेक्षा. लॅक्टोज त्याच्यामध्ये कमी आहे. सो ज्यांना लॅक्टोज पचत नाही अशांना ताक ब- बऱ्याच जणांना पचतं, त्यामुळे ताक हा चांगला पर्याय आहे.
हं. आणि आता उन्हाळा लवकर सुरू झालाय, त्यामुळे ताक अगदी आयडियल आत्ताचं ड्रिंक आहे सगळ्यांसाठी.
हो.
मग असे आपला तेलाचा विषय झाला ऑलिव्ह ऑइल ऑइलवरनं, तर घाण्याचं तेल आणि रिफाईंड तेल हा पण एक काय बराच चर्चेचा विषय आहे की घाण्याचं तेल वापरावं का मग रोज सर्वांनी?
हो. हो.
तुला काय वाटतं?
हो, आता रिफाईंड तेल कसं बनतं ह्याचा जर का अभ्यास केला तर आपल्याला उत्तर कळेल काय करायचं. रिफाईंड तेलामध्ये सगळं त्यातलं काढून टाकलं असतं, म्हणजे तेल बीचं तेल काढल्यानंतर त्याचा वास, त्याची चव, त्याचा रंग, अ, त्याच्यातले खनिज, हे सगळं सगळं जेव्हा काढून टाकतो आपण केमिकल्सचा वापर करून, तेव्हा रिफाईंड ऑइल बनतं.
बरोबर.
त्याच्यात सत्व असं काहीच राहत नाही अ, आणि फक्त फॅट त्याच्यामध्ये आहे.
हम्म हम्म.
तर हेच जर का तुम्हाला तेलाबरोबर बाकीचं पण पॅकेजिंग हवं असेल की त्याच्यामध्ये इतरही घटक चांगले आहेत, तर अर्थातच घाणीचं तेल किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइलचं आपण जे म्हणतो ते चांगले आहेत.
हम्म हम्म.
फक्त कोल्ड प्रेस्ड ऑइलचा प्रॉब्लेम असा आहे की त्याला खूप हीट सस्टेनन्स नाहीये, त्यात लवकर त्याचं धूर होतो.
हम्म हम्म हम्म.
तर तुम्ही जर का स्वयंपाकाची पद्धत तुमची चुकीची असेल की तुम्ही खूप हाय फ्लेमवरती स्वयंपाक करत असाल तर कोल्ड प्रेस्ड ऑइल घेऊन तसा म्हणावा तसा उपयोग होत नाही.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे ठरा- ठराविक कुकिंग मेथडसाठी ठराविक प्रकारचं तेल, तर तळणं आपण फार रिकमेंड करत नाही, पण जेव्हा तळायचंय तेव्हा कोल्ड प्रेस्ड ऑइल घेऊन उपयोग नाही.
अच्छा, नाही चालणार.
सो हाय टेम्परेचर कुकिंगसाठी रिफाईंड ऑइल, कारण ते सस्टेन करतं तेवढी हीट, आणि रेग्युलर कुकिंगसाठी लो फ्लेमवरती घाणीचं तेल, असं मी जनरली सांगते.
हम्म हम्म हम्म.
आणि ते पण बदलून, म्हणजे एका प्रकारचं तेल घेण्यापेक्षा वेगवेगळी तेलं वापरली की त्याचा सगळ्याचाच फायदा मिळतो.
वेगवेगळ्या, कारण तेलबिया खूप महत्वाचा सोर्स आहे आपल्या आहारातला. आणि पुन्हा आपण सगळ्यांनी रिफाईंड तेलाकडून घाण्याच्या तेलाकडे शिफ्ट व्हायची गरज आहे. आणि आम्ही सुद्धा तुला आता दिलेल्या याच्यात पण आहे, एक एरंडेल तेल आहे घाण्यावर तयार केलेलं कोल्ड प्रेस्ड, आणि एक आल्मंड ऑइल आहे. ते आम्ही स्वतः म्हणजे आमचा स्टाफ जाऊन आल्मंड ऑइल आम्ही काढून आणतो आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट्स आहेत. म्हणजे सध्या तर मी शुद्ध तुपाची खात्री नाही बऱ्याच जणांना, आणि काहीतरी चांगले फॅट्स हवेत, गुड फॅट्स आपण ज्याला म्हणतो, मग ते मी बदाम तेल रेकमेंड करते.
हो. हम्म.
ते तुम्ही रोज एक चमचा घ्या, त्यांनी सुद्धा तुम्हाला बरेचसे फायदे मिळतील. कारण तुपावर आजकाल पुन्हा तेच सगळं की क्रीमचं तयार केलेलं तूप आहे, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि सगळे विषय असतात, तर तेही तू नक्की वापरून पहा.
<chuckles> हो, नक्की. येस.
<clears throat> आता खूप महत्वाचा प्रश्न की अनुवंशिकतेमुळेच आजार होतात की जीवनशैली तितकी महत्वाची आहे? दोन्हीतलं कोणाचं पारडं जड आहे? कारण बरेचदा बीपी शुगरचे पेशंट आपल्याकडे आले की त्यांचं पहिलं असतं की आमच्या घरात आहे ना म्हणून मला झालंय.
म्हणून झाला. येस.
हा, आणि म्हणजे काय झालं ते की काय आपण पासिंग the buck, हा, की माझा त्याच्यात दोष नाहीये, अनुवंशिकताच आहे, मी काय करू.
हम्म. हो.
तर याच्यात कोणाचं पारडं जड असतं?
असं मी पण खूप ऑब्झर्व केलंय, म्हणजे असं सरळ ढकलून देतात की माझं काही नाही, मा- माझं काही याच्यात चूक नाहीये.
हा, हो हो,
पण मला असं वाटतं अनुवांशिकता ही फक्त तुम्ही जीन्सनीच नाही कॅप्चर करत. म्हणजे जीन्सनी तर येतेच अनुवांशिकता आपल्यामध्ये, पण त्या कुटुंबाचं खाणं पिणं, त्याच्या सवयी ह्या पण पुढच्या पिढीमध्ये उतरतात.
हम्म, सवयी, बरोबर.
तर त्याही जर का तुम्ही तशाच उचलल्यात तर मग आपण म्हणू शकतो की हे पूर्णपणे अनुवंशिक आहे, कारण की जीन्स पण आलेत आणि चुकीच्या सवयी पण आल्यात.
आणि सवयी पण आल्या.
पण ऑन the contrary जर फक्त जेनेटिकली तुम्ही हेरि हेरिडिटी असेल तुम्हाला डायबिटीज ब्लड प्रेशरची आणि तुमची जीवनशैली तुम्ही उत्तम ठेवलीत तर तुम्ही नक्की डायबिटीज ब्लड प्रेशर हे टाळू शकता किंवा निदान पोस्टपोन तरी करू शकता.
हम्म.
म्हणजे तुमच्या आई वडिलांना जर का तो चाळीशीच झाला असेल तर तुम्हाला तुम्ही नक्की तो ढकलू शकता पुढे. आणि आता उलट झालं म्हणजे नवीन पिढीमध्ये लवकर येतात आजार, तर ते तुम्ही नक्की डिले करू शकता आणि टाळता पण येतात.
हो.
अनेक केसेसमध्ये असंही बघितलं गेलंय की टाळता येतात पूर्ण, जर का तुम्ही तुमचं वजन नियंत्रण मुख्य ठेवलं, म्हणजे डायबिटीज ब्लड प्रेशरच्या बाबतीत वजनाचा खूप मोठा रोल आहे.
हो. हो.
तुम्ही वजन आटोक्यात ठेवलं, तुमचं खाणं पिणं, झोप, व्यायाम ह्याचं वेळापत्रक चांगलं ठेवलं तर बऱ्याचदा टाळता येतात.
अगदी मी तर म्हणेन शंभर टक्के टाळता येतात. कितीही कुठलीही अनुवंशिकता असू दे, बरेचसे आजार जीवनशैलीतल्या बदलामुळे टाळता येतात. हा आम्हा सगळ्यांचा अनुभव आहेच. एक आहार विधी विधान नावाचा आयुर्वेदामध्ये एक विभाग आहे. म्हणजे जेवणाची फक्त क्वांटिटी नाही, गुण नाही, तर जेवण जेवताना कसं असलं पाहिजे, कधी जेवलं पाहिजे याविषयीचे खूप सुंदर नियम सांगितले. म्हणजे जेवण गरम असलं पाहिजे, ताजं असलं पाहिजे, आधीचं जेवण पचल्यानंतर दुसरं घेतलं पाहिजे, असे बरेच नियम आहेत. आणि त्यातला सगळ्यात माझं आवडतं सूत्र आहे तन मना भुंजित, म्हणजे माइंडफुल इटिंग. तुम्ही जेवताना तुमची मनस्थिती कशी आहे याचा पण परिणाम होत असतो. त्यामुळे या बाबतीत एक काय म्हणायचं त्याला, nutritionist म्हणून तू काही ऑब्झर्व केलेस का, तुझे काही अनुभव आहेत का की खूप चांगलं food आहे पण जेवताना जर त्यात चित्त नसेल तर काही त्याचे तोटे होतात का?
बरोबर. हो, म्हणजे पूर्वी आम्ही सांगताना फक्त एवढंच सांगायचो की काय खा आणि किती खा, पण आता ते कसं खा हे पण आम्ही सांगतो.
अरे वा.
आणि <laughs> त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आता हल्ली टीव्ही, मोबाईलचा फार इन्फ्लुएन्स आहे.
हम्म.
म्हणजे टीव्हीचं बटन ऑन केल्याशिवाय आपण पहिला घास तोंडात घेत नाही.
हम्म.
आणि लहान मुलांमध्ये हे खूप बघायला मिळतं हल्ली की आया सर्रास मोबाईल लावून देतात आणि मग भरवतात की तो आपण काय खातोय, किती खातोय.
हो हो.
म्हणजे मुलांनी खावं म्हणून त्याचं डिस्ट्रॅक्शन करणं हा ट्रेंड आहे सध्या.
हम्म.
आणि मग त्या सवयी पुढे कॅरी फॉरवर्ड होतात. मला वाटतं हे खूप चुकीचं आहे, कारण की मग आपण जे पाची सेन्सनी खा असं म्हणतो की अगदी आपली चव म्हणजे जिभेचा उपयोग करा, नाक त्याचा वास घ्या, डोळे बघा ते अन्न कसं आहे, त्वचा तुमची, आणि डोकं जागेवर ठेवून खा.
हम्म. स्पर्श.
म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये बघा न्यूट्रिशियस आहे का ते, त्याच्यात be grateful for your food, कुठनं आलंय अन्न, किती जणांचे कष्ट आहेत त्याच्यामध्ये, त्यासाठी तुम्ही समाधानी राहा किंवा त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञ राहा.
हम्म. हो.
तर हे सेन्सेस मग त्याच्यात आलेच नाहीत जर का, तर ते अन्न अंगी लागत नाही असं मी नेहमी सांगते की ते वेस्ट आहे.
खूप छान.
मग तुम्ही एवढं चांगलं आणलंय घरी, बनवलंय, ताटात वाढलंय आणून, पण तुम्ही लक्ष देत नाही आहात त्याच्याकडे, निग्लेक्ट करताय, इग्नोर करताय, तर ते अन्न तुम्हाला का मदत करेल?
हम्म.
या भाषेत मी सांगते की मग ते कनेक्ट होतात लोक त्याला.
अच्छा. खूप छान.
<chuckles>
मला वाटतं हा अस्सल भारतीय आस्पेक्ट आहे आपला.
हो.
अ, जरी पाश्चिमात्य जगात कितीही संशोधनं झाली तरी आपल्या आहारशास्त्राला एक आपण भारतीय टच पण द्यायला हवा आणि या दोन्हीतल्या चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायला हव्यात. कारण बरंचसं संशोधन पाश्चिमात्य दृष्टीतनं होत असतं की याच्यात किती कॅलरीज, त्याच्यात किती फॅट्स, किती मिनरल्स, पण ते सगळं खाल्लं तरी ते तुम्ही पचवताय कसं, तुमचं मन शरीर त्यावर काय प्रक्रिया करते हे तितकंच महत्वाचं असतं.
हो.
आणि अशा nutritionist ची मला वाटतं खूप गरज आहे जे दोन्ही हा आस्पेक्ट पोहोचवतील लोकांपर्यंत. अं, एक दोन आता प्रश्न, अं, काय म्हणायचं त्याला, क्विक राऊंड सारखे. स्टिविया की शुगर फ्री?
दोन्ही नाही. <chuckles> अगदी आपले घरगुती स्वीटनेस म्हणजे ज्येष्ठमध पावडर चांगली आहे किंवा काही फळांचे तुकडे घालून किंवा त्याचा पल्प घालून आपण गोड करू शकतो, किंवा अगदी आपण नाही काही गोड केलं आणि त्यात पदार्थ तो नीट चावून खाल्ला तरी त्याची गोड चव लागते आपल्याला.
<laughs> अरे वा, बरं, बरोबर.
त्याच्यामुळे फार हे केमिकल शुगर फ्री किंवा इव्हन स्टिवियासारखे नॅचरल शुगर शुगर फ्री फार रिकमेंड नाही करत.
हम्म.
कधीतरी ऑकेजनली ठीक आहे, पण not for regular purpose.
अच्छा. हम्म. Okay. Weight loss साठी काही महत्वाची त्रिसूत्री सांगता येईल का?
Okay. So पहिली गोष्ट म्हणजे काय तुम्ही खाताय ह्याच्याकडे थोडंसं, म्हणजे काय आणि किती हे दोन्ही माहिती पाहिजे.
हम्म.
बऱ्याचदा खूप कमी खातात लोक, पण ते खातात ते चुकीचं खातात.
हम्म.
आणि बऱ्याचदा सॅलड्स म्हणजे सॅलड्सच दिवसभर खातात किंवा ती इतक्या क्वांटिटीमध्ये खातात की त्याचा वेट लॉससाठी तसा म्हणावा त्याचा उपयोग होत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे क्वालिटी क्वांटिटी दोन्ही बघितलं पाहिजे. आणि मुळात वेट लॉससाठी माझा आवडता फॉर्म्युला म्हणजे मी आहारातली धान्य थोडी कमी करते, कारण भारतीय आहारात धान्य खूप खातो आपण.
बरं. बरोबर.
पोळी, भात, पोहे, उपमा हे सारखं धान्याचाच मारा असतो दिवसभर.
हम्म, हम्म.
धान्य कमी केली की वेट लॉसला मदत होते.
बरं.
आणि त्रिसूत्री नाही सांगता येणार कारण खूप सूत्र आहेत.
<laughs> अच्छा.
<chuckles> आणि व्यायाम, झोपेचा पण तितकाच रोल आहे महत्वाचा.
हम्म, हम्म.
तो सगळं असेल, तुमचं मानसिक आरोग्य खूप महत्वाचं आहे.
हम्म. आहार, विहार आणि विचार या तिन्हीकडे लक्ष द्यायला हवं.
एक्झॅक्टली. येस.
<laughs> आणि अ, उपाशी राहण्याचा एक बरेच जण प्रयोग करतात वेट लॉससाठी. पटकन करायचं वजन कमी, तर जसं तू म्हणलीस की सॅलड्स खाऊन राहणं, तसं एक जेवण स्किप करणं. आणि बरेचदा अ, तरुण लोकांमध्ये पटकन वेट लॉससाठी असा फॉर्म्युला अवलंबला जातो, तर त्यासाठी काय सांगशील?
हा वेट लॉस एकतर म्हणजे होतो वेट लॉस असं केल्याने, पण तो चांगला नाही, म्हणजे नॅचरल नाही, हेल्दी नाही आणि सस्टेनेबल नाही.
बरोबर.
आपण जेव्हा असं उपवास करतो आणि मग वजन कमी करतो, काहीतरी लग्न आहे काय आहे म्हणून, ते लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवसाला आपलं परत वेट गेनची प्रोसेस सुरू होते.
हम्म, हम्म.
रादर त्या लग्नातलं जेवणच आपण छान इतकं जेवतो की म्हणजे ते तुम्ही कुठलंही डाएट तुमचं असो ते सस्टेनेबल पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे डाएट प्लॅन असा असावा तुमचा की जो तुम्हाला आयुष्यभर फॉलो करता आला पाहिजे.
बरोबर.
काहीतरी खूपच काहीतरी हायफाय दिलं तुम्हाला, किंवा ज्याला आपण क्रॅश डाएट म्हणतो की फक्त हेच खा, एवढंच खा, एकच फळ, एक एक वाटी ताक, एवढंच काही काही डाएटमध्ये असतं बऱ्याचदा.
हम्म. हो, हो, हो.
हे तुम्ही किती वर्ष करू शकणार आहात? किंवा काही बरेच लोक हल्ली मील रिप्लेसर्स घेतात, तर मील रिप्लेसर्स तुम्ही आयुष्यभर घेणार का?
हम्म.
ह्याचं उत्तर हो असेल तर ते फॉलो करा, नाही घेणार आपलं खाण्याचा आनंद आपल्याला मिळत नाही या गोष्टींमधून.
बरोबर.
त्यामुळे अशा क्विक सोल्युशन्सचा फार लॉंग लास्टिंग उपयोग होत नाही.
हम्म. कुठल्याही ज्या लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत त्यामध्ये शॉर्टकट शॉर्टकट्स नाही आहेत.
शॉर्टकट्स नाही.
मग ते शुगर असू दे, कोलेस्ट्रॉल असू दे, फॅट असू दे, काहीही असू दे, शॉर्टकट नाही आहेत त्याच्यामध्ये. त्याला पेशन्स लागतो आणि कन्सिस्टन्सी लागते.
बरोबर. येस, आणि मोटिवेशन लागतं खूप, कारण बऱ्याचदा आपण असं थोडे दिवस करतो आणि मग कंटाळतो. ते कंटाळलं जाणं हे कसं टाळता येईल, त्याच्यात कसं व्हेरिएशन आणता येईल डाएटमध्ये, ते वेगळे प्रयोग करता येतील का, असं थोडंसं करावं लागतं.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
नाही तर मग कधी कधी सुटतो आपला धीर असा.
हो, बरोबर आहे.
<laughs> हो.
<laughs> बऱ्याच जणांचं असं होतं. आता एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न की ज्याला आपण म्हणतो दीक्षित की दिवेकर, <laughs> आणि हा खूप जणांच्या मनातला संभ्रम आहे. आपण आत्ताच दीक्षित सरांबरोबर केलेला आहे ऑलरेडी व्हिडिओ आणि त्याचे डायबिटीसमध्ये रिझल्ट आमच्यासारखे डॉक्टर्स पाहतात पण आहेत, वेट लॉससाठी पण पाहतायत, पण सगळ्यांना सगळं जमत नाही. तर मग तू तुझा काय याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे?
हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो, दीक्षित की दिवेकर. तर मी त्यांना विचारते की तुमचं सरनेम काय ते मला सांगा, <laughs> तुमच्यासाठी काय योग्य आहे असं डाएट प्लॅन खरं तर फॉलो केला पाहिजे.
<laughs> अच्छा.
कारण काही जणांना दोन वेळा खाणं नाही सूट होत, त्यांना काहींना ऍसिडिटी होते, डोकं दुखतं, काय बरेच त्यांचे प्रॉब्लेम्स असतात.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
काहींना सारखं सारखं खाणं हेही सूट होत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तुमचं आधीपासूनची जीवनशैली कशी आहे, कुटुंबाचं एक डाएट पॅटर्न कसं आहे, तुमचं कामाचं रुटीन कसं आहे, त्याला सूट होईल असं डाएट खरं तर पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
आणि लोक कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना अर्धवट ऐकतात. म्हणजे दीक्षित डाएट फॉलो करताना दीक्षित सर सांगतात की तुम्ही दोन वेळा खा, पण त्याच्याबरोबर पंचेचाळीस मिनिटं व्यायाम करा.
हो हो, सोयीस्कर भाग घेतला जातो त्यातला.
ते कोणी ऐकत नाही, फक्त दोन वेळा. <laughs> तर कुठलाही डाएट फॉलो करायला हरकत नाही, तुम्हाला ते चांगलं सूट होतंय का हे बघायला हरकत नाही. प्रत्येक डाएटचे काही प्रोज कॉन्स असतातच, पण ते पूर्ण होल हार्टेडली करणं आणि परत लॉंग टर्म साठी ते फॉलो करणं, दोन महिने चार महिने करून होणार नाही.
कॉन्स आहेत.
जर तुम्ही कायमसाठी तो स्वीकार केला जीवनशैली म्हणून तर त्याचा उपयोग निश्चित होऊ शकतो.
खूप छान असा होलिस्टिक अप्रोच आहे तेजसचा आणि मला खूप आनंद वाटला की आज आपल्या चॅनलवर तेजसनी खूप प्रश्नांची उत्तरं दिली. मला वाटतं की अनेक प्रेक्षकांच्या मनात यातले काही ना काही प्रश्न असतील. आणखी तुमचे आहाराबद्दलचे जे काही समज आहेत, गैरसमज आहेत, ते नक्की आम्हाला कमेंट्समध्ये लिहा. आपण ते सुद्धा तेजसला पाठवूया. आजचा आपला पॉडकास्ट कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की लिहा. पुन्हा एकदा तेजसचे खूप खूप धन्यवाद आणि आपण थांबूया.
मलाही खूप धन्यवाद, मला बोलवलं आज, छान वाटलं तुमच्या चॅनलवरती.
येस येस thank you.
मनापासून धन्यवाद.
आपण थांबूया. शुभम भवतु. धन्यवाद.